रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदांसाठी आतापर्यंत एकोणपन्नास नामांकनं दाखल झाली आहेत, तर सदस्यपदांसाठी सातशे सव्वीस अर्ज दाखल झाले. काल अखेरच्या दिवशी बाराही पालिका मिळून नगराध्यक्षपदासाठी पंचवीस तर सदस्यपदांसाठी चारशे नऊ नामांकनं दाखल करण्यात आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा व नवापूर या चार नगरपालिकांच्या नगराध्यक्ष व सदस्यपदांसाठी एकूण पाच हजार सातशे पंच्याहत्तर नामनिर्देशनपत्र दाखल झाली आहेत. या नामांकनांची छाननी प्रक्रिया आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर व तळोदा या चार नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. गेल्या सात दिवसांपासून नामांकन दाखलसाठी इच्छुकांची लगबग सुरू असल्याने काल अखेरच्या दिवशी चारही पालिकांच्या इमारतीत नामांकन दाखलसाठी उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी सर्व ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवला. नंदुरबार जिल्ह्यातील मागील काही महिन्यात नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते. या गुन्ह्यांची दखल घेत नंदुरबार जिल्हा पोलिसांनी गहाळ झालेले दोनशे पंधरा मोबाईल बत्तीस लाख सात हजार आठशे शहाण्णव रुपये किमतीचे हस्तगत करण्यास यश मिळविले आहे. पोलिसांनी सीईआयआर पोर्टलच्या मदतीने मोबाईल ट्रॅकिंगसाठी I M E I क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोध मोहीम राबवित गहाळ झालेले मोबाईल नंदुरबार जिल्हा व पुरा जिल्ह्यातून हस्तगत केले आहे. ही कामगिरी सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिक पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या केली आहे. नंदुरबार येथील जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या संवाद हॉलमध्ये पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते मोबाईलच्या मूळ मालकांना सदरचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले आहे. मस्करीत बोलल्याच्या कारणावरून वाद झाल्याने कुऱ्हाडीच्या दांड्याने डोक्यावर व विटेने मारहाण करीत मायलेकास जखमी केल्याची घटना सिलिंगपूर येथे घडली. या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक विभागीय शालेय डॉजबॉल स्पर्धेत नवापूर येथील सार्वजनिक गुजराती हायस्कूलच्या खेळाडूंनी घवघवीत यश मिळविले. सतरा व एकोणीस वर्षांखालील मुलामुलींच्या खेळाडू संघांनी नंदुरबार जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करीत अंतिम फेरीत चुरशीच्या सामन्यात उपविजेतेपद मिळविले. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालय व जननायक बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पंच्याहत्तर दात्यांनी रक्तदान केले. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जिल्हा रुग्णालय व जननायक बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय रक्तपेढी येथे घेण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर येथील गारखेडा स्टेडियममध्ये शालेय राज्यस्तरीय तलवारबाजी क्रीडा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत गुरुकुलातील तेरा खेळाडूंनी सहभाग नोंदवला. यात सतरा वर्षाआतील मुली सेबर प्रकारात नंदुरबार येथील हर्षदा सोमलाल गायकवाड तसेच एकोणीस वर्षाआतील मुली सेबर प्रकारात वेदिका किरण पवार या दोन्ही मुलींनी सांघिक सेबर प्रकारात नाशिक विभागाचे प्रतिनिधित्व करत कांस्यपदक पटकवले.
नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालयात भगवान बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी उपस्थित होते. त्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांचे ई केवायसी अद्याप झालेले नाही, त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. या योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. याआधी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले होते. आता त्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरेंनी त्यांच्या सोशल मीडियावरून या निर्णयाची माहिती दिली आहे.
हॉटेलच्या उधारीचे पैसे देवाणघेवाणच्या कारणावरून वाद झाल्याने दगडाने कपाळावर मारून एकाला जखमी केल्याची घटना कोळदा गावाजवळ घडली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नर्मदा जिल्ह्यातील देवमोगरा माता मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देवमोगरा मात्याचे पारंपरिक पद्धतीने विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी दर्शन घेत नागरिकांच्या आरोग्य व समृद्धीसाठी देवमोगरा मातेकडे प्रार्थना केली. नवापूर तालुक्यातील तीन टेंबा येथील पंधरा वर्षे आठ महिने वयाच्या मुलीला कुणीतरी फूस लावून पळवून नेले. याबाबत पीडित मुलीच्या पित्याने दिलेल्या फिर्यादीनुसार नवापूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील रहिवासी व विमा व्यावसायिक विजय रमाकांत पाठक यांची फसवणूक करण्यात आल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी पोलिसांत धाव घेतली. जादा रकमेच्या परताव्याचे आमिष दाखवून एकाचे सतरा लाख ऐंशी हजार रुपये हडप केल्याची घटना उघडकीस आली असून याबाबत अज्ञातांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसटी बसने कारला धडक दिल्यामुळे पाच जण जखमी झाले. सकाळी पावणे बाराच्या सुमारास नंदुरबार रस्त्यावरील शिवण नदीच्या पुलापाशी वळण रस्त्यावर हा अपघात घडला.
राज्य शासन प्रत्येक आदिवासींना वनजमीन पट्टा देत आहे व त्यांच्या संस्कृतीचे रक्षण करीत आहे. आदिवासींच्या कल्याणासाठी राज्य शासन आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. जनजाती वर्षाच्या निमित्ताने राज्य शासन भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेल्या शिकवणीनुसार आदिवासींचे जल, जंगल आणि जमीन व संस्कृतीचे रक्षण करेल, असा विश्वास आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अक्कलकुवा तालुक्यातील मांडवा येथील आदिवासी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धडगाव संचलित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा मांडवा, देवमोगरा नगर येथे वीर बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित वनवासी विद्यालय व एस सी चव्हाण कनिष्ठ महाविद्यालय, चिंचपाडा, तालुका नवापूर येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय जनजाती गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नंदुरबार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने युवकांचा सर्वांगीण विकास, संस्कृती व परंपरा जतन करणे तसेच युवकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता व सद्गुण रुजवण्यासाठी शनिवार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता जी टी पी कॉलेज नंदुरबार येथील बॅडमिंटन इंडोर हॉल येथे जिल्हास्तरीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसचे आयोजन करण्यात आले आहे, असे जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील यांनी कळविले आहे. नंदुरबार येथील सिटी पार्क ते परशुराम चौकातील रस्त्यावरील दुभाजकांवरील झाडे पालिकेतर्फे काढण्यात आली आहे. ही झाडे काढली गेल्याने या रस्त्याने जणू काही मोकळा श्वास घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. शहादा भरधाव वेगातील वाहनाने दिलेल्या धडकेत पंच्याहत्तर वर्षीय महिला जागीच ठार झाल्याची घटना प्रकाशा येथे घडली. या प्रकरणी अडुखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.